तसंच न्यूज ऑन AIR या लाईव्ह स्ट्रीमिंग मोबाईल ॲपवर जगात सर्वत्र. श्रोतेहो, सकाळचे 8 वाजत आलेले आहेत. ठीक 8 वाजता ऐकूया ठळक बातम्या.
ठळक बातम्यांशी अभिमानानं संलग्न आहेत प्रसाद संगम यांचे अकॉर्निया इन्व्हेस्टमेंट. सुरक्षित गुंतवणूक, सुखद भविष्य. अकॉर्निया इन्व्हेस्टमेंट.
विविध भारती पुणे. ठळक बातम्या. विविध गुंतागुंतीच्या आजारांचं वेळीच निदान आणि उपचारातील सुधारणांसाठी सहाय्यक ठरणाऱ्या फेनोम इंडिया राष्ट्रीय जैव बँकेचं काल नवी दिल्लीत उद्घाटन करण्यात आलं. विज्ञान आणि तंत्रज्ञान मंत्रालयाद्वारे स्थापित ही बँक देशभरातील 10,000 व्यक्तींची जनुकीय, जीवनशैली आणि चिकित्सालयीन माहिती गोळा करून त्याचा अभ्यास करेल. या जैविक बँकेमध्ये भूप्रदेश, वांशिकता आणि सामाजिक आर्थिक पार्श्वभूमी यांची वैविध्यपूर्ण माहिती संकलित केली जाईल. एजबॅस्टन इथं शेवटच्या दिवसाचा खेळ पावसामुळे 100 मिनिटं उशिरा सुरू होऊनही भारतीय गोलंदाजांनी शिकस्त करून यजमान इंग्लंडचा दुसरा डाव 271 धावात गुंडाळून 58 वर्षांनी या मैदानावर ऐतिहासिक कसोटी विजय नोंदवला. कर्णधार शुभमन गिलच्या एकंदर 430 धावा आणि आकाशदीपनं टिपलेले 10 बळी हे विक्रम ठरले. तिसरा कसोटी सामना 10 तारखेपासून लॉर्ड्स मैदानावर होणार आहे. दिव्यांगांच्या आशियाई तिरंदाजी स्पर्धेत बीजिंग इथं हरविंदर सिंगनं 2 सुवर्णपदकं मिळवून भारताला पदक तालिकेत दुसरं स्थान मिळवून दिलं. विश्व मुष्टियुद्ध स्पर्धेत कझाकस्तानमध्ये अस्ताना इथं जास्मिन लंबोरिया, साक्षी आणि नुपूर यांनी आपापल्या वजनी गटात सुवर्णपदक मिळवलं. तर विम्बल्डन टेनिसमध्ये युकी भांबरीचं एकमेव भारतीय आव्हान शिल्लक आहे. पुरुष दुहेरीच्या तिसऱ्या फेरीत तो दाखल झाला आहे. हिमाचल प्रदेशात प्रचंड पावसामुळे जनजीवन पूर्णतः विस्कळीत असून मोठ्या प्रमाणात दरडी कोसळून घरांचं नुकसान झालं आहे. ढगफुटीमुळे अचानक पूर येऊन अनेक गावांमधील रस्ते आणि घरं खरडून गेली आहेत. या डोंगराळ राज्यातील अंदाजे 250 रस्ते वाहनांसाठी अद्याप बंद आहेत. तिकडे अमेरिकेत टेक्सासमध्ये आलेल्या विनाशकारी पुरातील मृतांची संख्या 80वर पोहोचली. यात 28 मुलांचा समावेश आहे. शुक्रवारपासून आलेल्या पूरपरिस्थितीमुळे टेक्सास हिल कंट्रीला मोठा फटका बसला आहे. तंबूंची घरं असलेल्या केर काउंटीमध्ये सर्वाधिक जीवितहानी झाली. पुणे आणि परिसरात आज आकाश ढगाळ राहून पावसाच्या हलक्या सरी अपेक्षित आहेत. ह्या होत्या आतापर्यंतच्या ठळक बातम्या. यानंतरच्या ठळक बातम्या सकाळी 9 वाजून 58 मिनिटांनी.
उज्ज्वल आर्थिक भविष्याची अरेंजमेंट प्रसाद संघ.